गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार बॅचच्या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर स्नेह मेळावा व गुरुपूजन कार्यक्रम रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जुन्नर येथील महालक्ष्मी लॉन्समध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला. जवळजवळ चोवीस वर्षांनी सर्व विद्यार्थी पुन्हा एकत्र आले. सर्व गुरुजनांना, शिक्षकवृंदांना आमंत्रण देण्यात आले. कार्यक्रमासाठी श्री ब्रह्मनाथ विद्यामंदिर पारुंडे येथील शिक्षकांनी हजेरी लावली. जवळपास साठ विद्यार्थी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी जबाबदारीने कार्यक्रम संपन्न केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विजय पवार व अर्चना लामखडे यांनी केले. श्री नंदराम टेकवडे यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच Fakir Atar sir, Tulshiram Sasane sir, Bhagwan Junnarkar sir, Viji Pawar sir, Dattatray Arkade, सौ मंदाकिनी पवार मॅडम, सौ मंगल तांबे मॅडम, उज्ज्वला पटेकर मॅडम आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सारिका नलावडे, सीमा चव्हाण, अश्विनी डफळ, वैशाली यांनी स्वागतगीत सादर केले. ललिता नायकोडे यांनी सुंदर रांगोळी काढली. सर्व विद्यार्थ्यांनी मोलाची जबाबदारी पार पाडली. शेवटी विजय पवार यांनी आभार प्रदर्शन प्रकट केले. त्यानंतर शिक्षकांमधून श्री कैलास दाभाडे सर यांनी विद्यार्थ्यांचे आभार मानले. प्रत्येक विद्यार्थ्यांना रोपं वाटण्यात आली. ही झाडे श्री प्रवीण भांगे यांनी टाटामधून श्री संतोष काळे व श्री विशाल बोर्डे यांच्या सहकार्याने देण्यात आली व वंदे मातरमनी कार्यक्रमाची सांगता झाली.